नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. खामगाव इथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अमित शाह यांच्या वक्तव्याबद्दल निषेध व्यक्त करणारा यावेळी उपस्थित भिकुशील जैन, श्रीरामजी खेलदार हातेकर तथा अपक्ष उमेदवार सिद्धभाऊ साळे उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी सोलता आंबोरे, खामगाव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा रेडी काय? वरचा पुतळा घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिवसेना उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भारताचे गृहमंत्री तथा भाजपाचे नेते अमितजी शाहसाहेब यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेत जो अपमान केला, त्याबद्दल आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून, त्यांना वंदन करून या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गानं त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाला सगळं आपले सर्व शिवसैनिक आज हजर होते. आदरणीय भिकुलालजी जैन, आरिफभाई, अक्षयजी हातेकर आणि या खामगाव मतदारसंघात अपक्ष निवडणूक लढलेले युवा नेते सिद्धूभाऊ साळवेसुद्धा स्वतःहून या कार्यक्रमाला आज हजर होते. त्या निमित्ताने आम्ही आज भारताचे गृहमंत्री तथा भाजप नेते अमितजी शाह यांनी जे वक्तव्य केलं, त्यांचा शांततेच्या मार्गाने आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. शिवसेना उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
भारताचे मंत्री आहेत आणि हे काही बडबडतात, मनातील जे बोलतात, त्याच्याकरता त्यांच्यावर काही बंधनं आणले पाहिजे आणि त्यांच्यावर एक वचक राहिला पाहिजे. ते यांच्या मनात येतील ते कायदे आणतात, एक निवडणूक काही बी ते काही करा, पण आम्ही ज्या लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दैवत मानतो, यांच्या बाऱ्यात जर बोलसाल तर हे खपून घेतल्या जाणार नाही. एवढे आम्ही त्याला अल्टिमेट देतो आणि त्यांनी तात्काळ आमच्या आंबेडकरी चळवळीच्या लोकांचे जे बाबासाहेबाला मानतात त्याच्या ज्या भावना दुखवल्या त्यांनी लवकरात लवकर माफी मागावी, एवढं आम्ही या निवेदना माध्यमातून किंवा आम्ही हे निषेध व्यक्त करत आहोत. याच्या माध्यमातून सगळ्या तुमच्या पत्रकारांना सांगू राहिलो.